नाही, आज महात्मा गांधींची जयंती आहे. महात्मा गांधींचे विचार किती महत्वाचे आहेत? कारण की राज्यामध्ये अराजकता, संपूर्ण दहशत दहशतीचं वातावरण निर्माण झालं.
एक तर हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रात तुम्हाला मला दोन ऑक्टोबरला हा प्रश्न विचारावा लागतो आणि काल तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की या देशाचे गृहमंत्री असं म्हणले, साम दाम दंड भेद, पक्ष फोडा, कार्यकर्ते फोडा, बूथ कमिटीचे विरोधकांचे कार्यकर्ते फोडा, पण सत्तेमध्ये या. ही भाषा महात्मा गांधींच्या मन तोंड ओठात तर सोडा, मनात ही कधी आली नव्हती. त्यामुळे हे राजकारण हे अदृश्य शक्तीच्या माध्यमातून बदलतंय, पण महाराष्ट्रात अशा राजकारणाला मराठी माणूस थारा देणार नाही. आपण स्वाभिमानी साधी लोक आहोत. आपल्यावर छत्रपतींचे, शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार झालेले आहेत आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. इथे असल्या गोष्टी होत नाही.